त्या तिथल्या शेतकऱ्यांनी उड्या मारल्या. अध्यक्ष महाराज, सहासष्ट दिवसाचं आंदोलन प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं या ठिकाणी आंदोलन वाढत चाललं. शेतकरी जर मेला तर सरकारला नामुष्की या ठिकाणी होईल. अध्यक्ष महाराज, आपण तातडीनं आज निर्देश दिले पाहिजेत की त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाची निश्चितपणे आपण दखल या ठिकाणी घ्यावी आणि जो काही त्यांचा विषय आहे, मूल्यांकनाचा विषय असेल, त्यांचा जमिनीच्या भावाचा विषय असेल किंवा ते सरकारला शेतकऱ्यांसाठी जमीन शेतकऱ्याची कायमस्वरूपी जमीन देतात तो विषय असेल तर त्या संदर्भामध्ये आपण निश्चितपणे त्या ठिकाणी मागणी केली पाहिजे. माननीय दिलीप राठी यांच्या नेतृत्वामधलं हे आंदोलन आज जवळपास सत्तर दिवस त्या ठिकाणी झाले. अध्यक्ष महाराज, शेतकरी तिथं आंदोलन पावसामध्ये बसलेला आहे. काल तिथल्या शेतकऱ्यांनी, मी सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो की सभा तिथल्या शेतकऱ्यांनी विहिरीमध्ये उड्या मारल्या, पाच तास पाण्यामध्ये राहिले, पोलीस बळ गेलं आणि त्यांना बाहेर काढलं. आज त्या सर्व शेतकऱ्यांनी कोरड्या विहिरीमध्ये दादा उड्या मारल्या, कोरड्या विहिरीमध्ये उड्या मारल्या. कोण त्यांचं दखल घ्यायला तयार नाही अध्यक्ष महाराज? त्यांची दखल जिल्हा प्रशासन दखल घ्यायला तयार नाही. कोरड्या विहिरीत शेतकरी उड्या मारतात, शंभर शंभर शेतकरी उड्या मारतात. अध्यक्ष महाराज, त्यांच्या विषयाकडे लक्ष देणार का नाही? अध्यक्ष महाराज, कृषी मंत्री मोदयांना मी विनंती करणार आहे की तुमच्या भागात तुमचे शेतकरी, आपले शेतकरी इथे या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे आपण निश्चितपणे लक्ष देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केला पाहिजे. अध्यक्ष महाराज.